तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, आता सकाळचे सहा वाजून चार मिनिटं झालेले आहेत आणि सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये तुमचा भाऊ तुमच्यासाठी या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो आज आपण मित्रांनो S M E I P ओबद्दल ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सो जे काही S M E I P O सध्या मार्केटमध्ये येत आहेत त्यांच्याविषयी आपण ॲनालिसिस करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. सो त्यातला एक I P O आहे मित्रांनो, ज्याचा आज शेवटचा दिवस आहे. गेल्या काही दिवसांपासून मी व्हिडिओ बनवणार होतो पण मी व्हिडिओ बनवू शकलो नाही. सो मित्रांनो बघा, S M E I P O फार जास्त रिस्की I P O असतात. तुम्हाला लॉट्समध्ये ह्या ठिकाणी खरेदी करावी लागते. इवन ज्यावेळेला I P O list होतात तेव्हासुद्धा तुम्हाला लॉटमध्ये खरेदी करावी लागते आणि सहा महिन्यानंतरच मित्रांनो तुम्ही काय करू शकता, ॲज अ रिटेलर तुम्ही ह्या ठिकाणी एक किंवा दोन क्वांटिटी ह्या ठिकाणी बाय करू शकता. अदरवाईज तुम्हाला लॉट्समध्ये हा काय मित्रांनो काय करावा लागतो, ह्या ठिकाणी हा I P O किंवा हा स्टॉक मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागतो, बाय करावं लागतो, इवन लिस्ट झाल्यानंतर सुद्धा. सो ह्या I P O विषयी आपण चर्चा करू, पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा मित्रांनो, कारण तुमच्या सपोर्टची तुमच्या भावाला सध्या नितांत गरज आहे. सो प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब तर भावाच्या मेहनतीसाठी करूनच चला. सो आता जो I P O मित्रांनो आपण ह्या ठिकाणी पाहतोय, ज्याचा रिव्ह्यू पाहतोय, त्याचं नाव आहे मित्रांनो Capital Number Infotech Limited. आता मित्रांनो ही जी काही कंपनी आहे ती कंपनी एक I T company आहे. आता I T company म्हणजे काय, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, जी काही मित्रांनो संगणकीय प्रणाली असते त्याच्याविषयी रिलेटेड ही कंपनी आहे. आता कंपनी जनरली काय करते त्या तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. डिजिटल कन्सल्टिंग सर्व्हिसेस आहे मित्रांनो आणि त्याचबरोबर I T engineering services ह्या ठिकाणी कंपनी प्रोव्हाइड करते. म्हणजे सॉफ्टवेअरशी रिलेटेड असलेल्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं काम ह्या ठिकाणी <clears throat> company करते. आता ह्यांच्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्यांच्या डिटेल्स यांनी दिलेल्या आहेत. ओके, त्यानंतर तुम्ही including digital engineering, data analytics, A I M L, cloud engineering आहे. त्यानंतर मित्रांनो U I U X design, okay, आणि त्यानंतर मित्रांनो advanced technologies like blockchain and A R V R. Blockchain तुम्हाला कदाचित माहीत असेल, क्रिप्टो करन्सीमध्ये वगैरे मित्रांनो ब्लॉकचेन सिस्टम ह्या ठिकाणी वापरली जाते. ओके, सो अशा पद्धतीच्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं ह्या ठिकाणी कंपनी काम करते. जास्त डिटेलमध्ये आपण जाणार नाही आहोत. जर जास्त डिटेलमध्ये तुम्हाला माहिती हवी असेल तर त्यांच्या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करा, ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्यांची डिटेल माहिती त्यामध्ये दिलेली असते. ओके, कारण ह्याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो बऱ्याचशाच गोष्टी असतात. ओके, त्यामध्ये जर आपण जात बसलो सो कदाचित तो व्हिडिओ मित्रांनो एक तासाचा पण कमी पडेल ह्या ठिकाणी. ओके, फक्त तुम्ही इतकं समजून घ्या की ज्या काही मित्रांनो I T related services आहेत त्या सर्व्हिसेस ही कंपनी प्रोव्हाइड करते. म्हणजे जे काही <clears throat> तुमचं क्लाउड कम्प्युटिंग असेल, ओके, क्लाउड इंजिनिअरिंग असेल, त्याच्या ज्या काही मित्रांनो मेंटेनन्सच्या सर्व्हिसेस असतील किंवा त्यांच्यातल्या ज्या काही ब्लॉकचेनच्या सर्व्हिसेस असतील, ओके, डिझायनिंग सर्व्हिसेस असतील, त्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं कंपनी काम करते. म्हणजे त्याच्यात समजा काही प्रॉब्लेम आला तर तो प्रॉब्लेम सॉल्व करून देणे. ओके, म्हणजे थोडक्यात आता डेव्हलपर कसा करतो की एखाद्या सॉफ्टवेअरमध्ये काही प्रॉब्लेम आला तर तो काय करतो, तो जाऊन तिथे सॉल्व करण्याचा प्रयत्न करतो. त्याच पद्धतीने मित्रांनो संगणकीय फील्डमध्ये ही ह्या ज्या काही फील्ड्स आहेत, ओके, म्हणजे तुमचं ब्लॉकचेन वगैरे असेल, त्याच्यामध्ये काही एखादी कंपनी इश्यू फेस करत असेल तर तो इश्यू सॉल्व्ह करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आता ह्या ठिकाणी आपण बघूया की ही जी काही कंपनी त्याचा मित्रांनो ॲनालिसिसमध्ये कधी हा I P O open होणार आहे, कधी हा I P O close होणार आहे, कशा पद्धतीचे रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात आणि काय फंडामेंटल्स आहेत. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या I T companies असतात त्या खूप जास्त प्रॉफिटेबल कंपनीज असतात. मी बऱ्याचशाच वेळेला तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण ह्या कंपन्यांचे असेट कमी असतात, सर्व्हिस बेस्ड बिझनेस असल्यामुळे डेप्रिसिएशन कमी असतं, खर्च कमी असतो, त्यामुळे प्रॉफिटेबिलिटी जास्त असते. ओके, सो I Infosys म्हणा, टी सी एस म्हणा, ओके, त्यानंतर विप्रो म्हणा, ही त्याची उत्तम उदाहरणं आहेत की लाँग टर्ममध्ये खूप चांगला परफॉर्मन्स त्यांनी दिलेला आहे. I P O मित्रांनो ऑलरेडी ओपन झालेला आहे वीस जानेवारीला, बावीस तारखेपर्यंत हा ओपन राहील. म्हणजे आज मित्रांनो काय लास्ट दिवस आहे I P Ola apply करण्यासाठी. आता लिस्टिंग डेट कधी आहे मित्रांनो, सत्तावीस जानेवारीला ह्या I P ओची काय होईल, लिस्टिंग होईल. आणि लिस्टिंग मित्रांनो फक्त आणि फक्त बी एस सीवरती होईल, ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण जे S M Es I P Os असतात त्यांची लिस्टिंग जी असते ती फक्त आणि फक्त ह्या ठिकाणी काय होते, बी एस सीच्या एक्सचेंजवरतीच ह्या ठिकाणी होणार आहे. आता जर आपण बघितलं मित्रांनो जो प्राइस बँड आहे तो प्राइस बँड ह्या ठिकाणी काय आहे, प्राइस बँड आहे मित्रांनो दोनशे त्रेसष्ट रुपयांचा ह्या ठिकाणी काय प्राइस बँड आहे, दोनशे पन्नास ते दोनशे त्रेसष्ट, चारशे शेअर्सची मित्रांनो लॉट साईज असणार आहे, म्हणजे एक लाख पाच हजार दोनशे इतकी रक्कम आपल्याला एका लॉटसाठी ह्या ठिकाणी इन्व्हेस्ट करावी लागेल. मी बऱ्याचशाच वेळेला तुम्हाला सांगितलेलं आहे S M E I P Os mainline I P ओपेक्षा वेगळे असतात, तेथे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट खूप जास्त मोठी करावी लागते. एकशे एकोणसत्तर कोटी सदतीस लाख रुपयांचा हा मित्रांनो टोटल I P O आहे. इतके पैसे ह्या ठिकाणी कंपनी काय करेल, रेज करेल I P ओच्या माध्यमातून. आणि ज्या स्मॉल कॅप I P Os असतात मित्रांनो, म्हणजे S M E I P Os असतात, ते जनरली काय असतात, स्मॉल कॅप कंपनीज असतात, म्हणून त्यांना S M E I P O ह्या ठिकाणी म्हटलं जातं. आता मित्रांनो हे जे काही कंपनी आहे त्यांचं मित्रांनो सगळ्यात मोठा ड्रॉबॅक काय आहे, तुम्ही हे I P O जे असतात त्याच्यामध्ये लिक्विडिटी कमी असते, म्हणजे ज्यावेळेला हे लिस्ट होतात त्यावेळेला तुम्हाला हे विकताना लॉट्समध्येच ह्या ठिकाणी विकावे लागतात, ॲटलिस्ट म्हणजे सहा महिन्यापर्यंत तरी, सहा महिन्यापर्यंत तुम्हाला हे लॉट्समध्येच विकावे लागतात, लॉट्समध्येच खरेदी करावे लागतात. आणि त्याच्यामुळे काय असते, लिक्विडिटी नसते, कारण कोणीही व्यक्ती मित्रांनो इतक्या महागड्या व्हॅल्युएशनवरती शक्यतो काय करत नाही, या ठिकाणी बाय करत नाही, त्यामुळे तुम्हाला फक्त तिथे सेलर्सच दिसतील, बायर्स जनरली तुम्हाला तिथे जास्त दिसणार नाहीत. ओके, त्यामुळे मित्रांनो थोडासा रिस्क असते, कारण त्यामध्ये स्टॉकमध्ये एक मोठं नुकसान तुमचं ह्या सहा महिन्याच्या ड्युरेशनमध्ये होऊ शकतं, जर ती फंडामेंटली स्ट्रॉंग कंपनी नसेल सो ही खूप मोठं मोठी रिस्क होते मित्रांनो. त्यामुळे generally S M E I P Os ह्या ठिकाणी काय केले जात नाहीत, रेकमेंड केले जात नाहीत. ओके, सो जर तुम्हाला कंपनीविषयी पूर्ण खात्री असेल तरच S M E I P ओमध्ये गुंतवणूक करावी. आता ह्या ठिकाणी बघितलं तर मिनिमम लॉट्स जे आहे तुम्ही अप्लाय करू शकता, ॲज अ रिटेलर एक आणि मॅक्सिमम एकच. आता जे काय मित्रांनो ग हे आहे सेबी आहे त्यांनासुद्धा असं वाटत नाही की रिटेलर्सनी ह्यामध्ये जास्त पार्टिसिपेट करावा, कारण त्यांनासुद्धा माहिती आहे की नुकसान खूप जास्त होऊ शकतं. एच एन आय मित्रांनो जे आहे ते पण मिनिमम दोन आणि मॅक्सिमम जे काही लॉट्स आहेत ते किती अप्लाय करू शकतात ते त्यांनी सांगितलेलं नाही आहे. ओके, पण मिनिमम ॲटलिस्ट ते दोन लॉट्स म्हणजे मॅक्सिमम किती लॉट्स ते काय करू शकतील, अप्लाय करू शकतील, असं त्यांचं ह्या ठिकाणी म्हणणं आहे. ओके, मॅक्सिमम क्रायटेरिया दिलेला नाही आहे, सो कदाचित मला असं वाटतंय की तुम्ही मॅक्सिममसुद्धा करू शकता, पण एकदा तुम्हाला आपल्याला अप्लाय करून बघावं लागेल, त्याशिवाय कळणार नाही, कारण मॅक्सिमम क्रायटेरिया ह्यांनी दिलेलं नाही आहे, मिनिमम दोन क्रायटेरिया ह्यांनी दिलेला आहे. चला आता आपण बघूया की फंडामेंटल्स कसे आहेत. फंडामेंटल्स मित्रांनो अत्यंत उत्तम आहेत. लाख्समध्ये ह्या ठिकाणी अमाऊंट दिलेले आहेत, मी करोडमध्ये तुम्हाला करून सांगतो.
दोन हजार बावीसमध्ये मित्रांनो रेव्हेन्यू जो होता तो एकोणसत्तर करोड त्रेसष्ट लाख रुपयांचा रेव्हेन्यू होता. त्यानंतर मित्रांनो बघू शकता दोन हजार तेवीसमध्ये ब्याण्णव लाख ब्याण्णव करोड अठ्ठ्याण्णव लाखाचा रेव्हेन्यू झाला. त्यानंतर शंभर कोटी अडतीस लाख रुपयांचा रेव्हेन्यू मार्च दोन हजार चोवीसमध्ये ह्या ठिकाणी झालेला आहे. आता क्वार्टरमध्ये सप्टेंबरच्या क्वार्टरमध्ये जो काही रेव्हेन्यू यांनी सांगितला होता तो सांगितला होता मित्रांनो साधारणतः एक्कावन्न कोटी चौसष्ट लाख रुपयांचा रेव्हेन्यू यांनी ऑलरेडी सांगितलेला आहे. आता प्रॉफिट आफ्टर टॅक्स मित्रांनो बघितलं तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता पंधरा पंधरा कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांचा ह्यांचा मित्रांनो काय होता प्रॉफिट होता मार्च दोन हजार बावीसमध्ये. आणि आत्ता जर तुम्ही बघितलं मार्च दोन हजार चोवीसमध्ये पंचवीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांचा प्रॉफिट आहे. आणि त्यानंतर आत्ता सप्टेंबरच्या क्वार्टरचा जर नुसता आपण प्रॉफिट बघितला सो ह्या ठिकाणी जो प्रॉफिट त्यांचा निघून येतोय तो निघून येतोय साधारणतः तेरा कोटी सदुसष्ट लाख रुपयांचा. म्हणजे कंपनी खूप चांगला प्रॉफिट कमवते. रिझर्व्हचा जर विचार केला मित्रांनो, रिझर्व्ह मित्रांनो सध्या तुम्ही बघू शकता एकोणसाठ लाख त्र्याण्णव हजारचे रिझर्व सॉरी एकोणसाठ कोटी त्र्याण्णव लाख रुपयांचे रिझर्व्स आहेत. म्हणजे एक साधारणतः तुम्ही राऊंड फिगर पकडून चला साठ कोटींचे रिझर्व्स कंपनीकडे ह्या ठिकाणी सध्या अवेलेबल आहेत. आणि कर्जांचा विचार केला तर फक्त आणि फक्त एक कोटी सात लाख रुपयांची कर्ज कंपनीवरती आहेत. सो फंडामेंटली अत्यंत स्ट्रॉंग कंपनी आहे, म्हणजे एक्स्ट्रॉर्डनरी कंपनी असं तुम्ही म्हणू शकता या ठिकाणी. ओके, सो फंडामेंटल्स अत्यंत चांगले आहेत, त्यामुळे ह्या I P ओला चांगला रिस्पॉन्स मिळू शकतो. आता व्हॅल्युएशन्स थोडेसे मला महाग वाटले, कारण आठ पॉईंट एकोणतीसचा या ठिकाणी price to book value ratio आहे. म्हणजे जी ह्याची रिअल व्हॅल्यू निघून येते त्याच्यापेक्षा स्टॉक ऑलमोस्ट या ठिकाणी काय आठ पटीने महाग आहे. आणि पीईचा विचार केला तर एकवीसचा पी आहे. पीईचा इतका जास्त इश्यू नाही आहे, पी ह्या ठिकाणी ठीकठाक लेवलवरती आहे. पण ह्या ठिकाणी मित्रांनो price to book value ratio खूप जास्त महाग आहे, त्यामुळे मला थोडीशी भीती वाटते. स्टॉकचं प्राईस मित्रांनो सहा महिन्यामध्ये कदाचित थोडंसं खाली येऊ शकतं, त्यामुळे तुम्हाला लॉंग टर्मसाठी ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावी लागू शकते. प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिन अर्थातच ट्वेंटी सिक्स पर्सेंटचा आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं I T कंपन्यांचं प्रॉफिट मार्जिन जास्त असतं, कारण सर्व्हिस बेस्ड कंपन्या आहेत पूर्णपणे. ओके, सो त्याच्यामुळे प्रॉफिट मार्जिन त्यांचं चांगलंच असतं. आता जर मित्रांनो बघितला सबस्क्रिप्शन, सबस्क्रिप्शन मित्रांनो अत्यंत चांगली झालेली आहे. बारा पटीने ह्या ठिकाणी I P O काय झालेला आहे, सबस्क्राईब झालेला आहे. आज आणखी सुद्धा ही सबस्क्रिप्शन मित्रांनो काय होऊ शकते, वाढू शकते. आता जर आपण ग्रे मार्केट प्राईसचा विचार केला तर ग्रे मार्केट प्राईससुद्धा मित्रांनो चांगलं ओपन झालं होतं, पण काल जो काय मार्केट क्रॅश आपल्याला मोठा पाहायला मिळालेला आहे, त्यामुळे ग्रे मार्केट प्राईसमध्ये सुद्धा आपल्याला थोडासा फॉल पाहायला मिळतोय. त्रेपन्न टक्क्यांचं ग्रे मार्केट प्राईस होतं मित्रांनो, आता ते त्रेचाळीस पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांचं येऊन ठेपलेलं आहे. म्हणजे स्टॉक काय करू शकतो, तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपयावर लिस्टिंग करू शकतो असं ह्या ठिकाणी एक्सपर्टचं म्हणणं आहे. ग्रे मार्केट प्राईसनुसार ह्या ठिकाणी अनुमान लावण्यात आलेलं आहे. म्हणजे लिस्टिंग झाल्या झाल्याबरोबर त्रेचाळीस टक्क्यांचे रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात. सो ह्या कंपनीमध्ये मित्रांनो आपण इन्व्हेस्ट केलं पाहिजे का, तर ह्या ठिकाणी मित्रांनो मी तुम्हाला सरळ सरळ सांगेन की ह्या ठिकाणी जे काही एक्सपर्ट्स आहेत इंटरनेटवर जे जे लोक ह्या ठिकाणी अवेलेबल आहेत त्यांनी ह्या ठिकाणी काय सांगितलं, ह्यासाठी जी काही रेकमेंडेशन दिलेली आहे ते रेकमेंडेशन मित्रांनो पॉझिटिव्ह रेकमेंडेशन दिले आहे, तुम्ही ह्यासाठी इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण जनरली तुम्हाला सांगायचं झालं तर S M E I P ओबद्दल जे काही ड्रॉबॅक्स आहेत ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत. सहा महिन्यापर्यंत तुम्हाला हे लॉट्समध्येच विकावे लागतील, लॉट्समध्येच खरेदी करावे लागतील, त्यामुळे लिक्विडिटी इश्यू मित्रांनो ह्यामध्ये फार मोठा इश्यू असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सहा महिन्यामध्ये जर मित्रांनो मार्केट सुधारली नाही तर ह्या ठिकाणी होऊ शकतं की ह्या I P ओचं मित्रांनो जे काही प्राईस आहे ते जास्त बुक व्हॅल्यू असल्याकारणाने, म्हणजे प्राईस टू बुक व्हॅल्यू जास्त असल्याकारणाने ह्या ठिकाणी प्राईस ड्रॉप होऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो जे काही एक्सचेंज आहे ते सुद्धा काय करत नाही, S M E I P ओजला ह्या ठिकाणी इन्व्हेस्टर्सला जास्त मोठ्या प्रमाणात घेऊ देत नाही. एक्सचेंज म्हणा किंवा सेबी म्हणा, त्यांनी ह्यावर कठोर नियम ह्या ठिकाणी लावलेले आहेत. ओके, सो त्यामुळे ते मॅक्सिमम एक किंवा दोन एकच लॉट ह्या ठिकाणी खरेदी करू शकतात रिटेलर्स. ओके, सो त्यामुळे रिस्क खूप जास्त आहे. जर तुम्ही इतकी रिस्क घेऊ शकत असाल so generally S M E I P पासून दूर राहा. आणि जर तुम्ही रिस्क घेऊ शकत असाल सो तुमच्या टोटल पोर्टफोलिओच्या एक टक्के कॅपिटलच आपण रिस्कवर लावावी. म्हणजे जर तुमचा एक कोटीचा पोर्टफोलिओ असेल तर ह्या ठिकाणी एक लाख रुपयांची रिस्क तुम्ही घेऊ शकता. पण जनरली मला असं वाटतं की आपले मेजॉरिटी जे इन्व्हेस्टर्स आहेत ते रिटेलर्सच आहेत या ठिकाणी. सो त्यामुळे मी तुम्हाला सांगेन की generally S M E I P ओजमध्ये investment करू नका. S M E I P ओजमध्ये कधी इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, कंपनी एक्स्ट्रॉर्डनरी आहे, अत्यंत स्ट्रॉंग आहे, मोनोपॉली ॲडव्हान्टेज त्यांना चांगला आहे, तर लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही करू शकता. शॉर्ट टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं अत्यंत चुकीचा निर्णय ह्या ठिकाणी ठरू शकतो. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much to all of you.